त्यांचा मी स्वागत समारंभ करून टाक.
कोण?
आपले नवरात्रीमध्ये त्यांनी खूप संगीत खुर्चीनी, त्यांच्या मुलांनी, मुलींनी, सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचा आभार. आणि मी तर बोलतो दरवर्षी असाच तुम्ही प्रेम आमच्या नवरात्रीला लावा, आम्ही त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त चांगला बक्षीस तुम्हाला देऊ. ठीक आहे,
जग असल, जग असल, काचेचा जग.
धन्यवाद जागृतीजी, असाच तुम्ही आमच्या नवरात्रीमध्ये सहभागी व्हा.
हा भेट
आपको अच्छे से सुखी रखे. धन्यवाद.
केला आम्ही, ओ केला असा, ओ असा केला आम्ही.
नाही रे मधु आणि आपले आता
या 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 या.
राशी राशी भंडावार, आवा आवा राशीजी, तुला पक्की घाई होती. ये ये बाबा ये
कोण मग?
ये देवेंद्रा, अरे यार घे दे तिला असं दे.
तिथं किती वेळ तर खेळत होता एकटाच नाचत होता, काय कसला डान्स होता काय माहित त्याचा.
आमचे देवेंद्र पाल त्यांना देतील बक्षीस. राशी अशीच खेळत दरवर्षी. अजय भावसार, अमोल भावसार या, तुमचा बी भरपूर योगदान आहे. आता बोल कोण आहे? तुला ट्रॉफी नाही दिली ना? ए ये घे बेटा, इकडे इकडे.
देवांश, काय खोलतो?
आली वाजवा रे बाबा.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
काय दिलं त्यांनी? हिला पूनम कांबळे का काय वेगळा आहे?
तुम्हाला नाही दिला तर बाबा मग मार खातील का तुम्ही? एवढं थांबले ते.
यांनी पुनल टाक कोम आपला कोमल कांबळे.
बोलले मी त्याला देईल तो, असं नाही.
कोमलजी, अशा दरवर्षी तुम्ही आमच्या नवरात्रीमध्ये छान छान गेम खेळून विजेता पात्र व्हा. एवढं म्हाताऱ्यांना तुमचा तुमच्याबद्दल आशीर्वाद सांगतो आणि तुमच्या नवऱ्याला तुम्हाला सुख चैन लागू दे आंबे माताला सांगतो.
अरे कापुरान शांत येईल बघ ते.
दर्शना जाधव कुठे गेली दर्शना? आहे बाबा, आहे का दर्शनाची आहे. चला ये सुचाई ये, दर्शना जाधवला तू दे ये. आमची आई दुर्गा भक्त भक्ती ये.
कापूस सारखं काम केलं तर कापूस बोलेल ना.
आता कोण आहे? मंगेश बाबू या ना. हे साई सर पुढे कोण? राणी भंडवा भंडरवार
तो बा बघ तू शान आहे.
कुठे
खुर्ची नाही का इथं कुठं?
ताली वाजवा. या मावशी तुम्ही या, या जा थोडा सगळ्यांना मान सन्मान देऊ द्या. कसे येतात तुम्ही आमच्या नवरात्रीमध्ये नऊ दिवस जागाला थोडा जाऊ दे.
तू सगळ्या घेत राहशील ना, म्हणजे मेमरी संपवशील.
चल आदित्य ये, ट्रॉफी दे
काय ती याच्यात जिंकली ना, चमचा लिंबू मध्ये.
तुझ्या हाताने घे.
नाही नाही, पाणी बाटली मध्ये जिंकली ना ती.
हा हा जिंकले वाटतं.
हा
आदित्य असाच खेळत जा चांगला.
आदित्य
आदित्य आदित्य
आदिती ग आदिती.
चल आता कोण आहे?
गणे गो गो गो
यशोदा लख पत्रे लखपती आले.
बस बस जास्त काय कुठे तो? तेरावरून साफ साफ दिसतंय.
चला आता कोण आहे? दर्शन भंडवार. अरे सगळे तुमचे तर घरी आहे. अरे बाबा काय आहे?
येणार येणार, असं कसा नाही येणार? असं का केला मग तुम्हाला? तुम्हाला जाऊन दे.
राशी भंडरवार. अरे किती आहे?
नंतर ती येईल ना त्या बोलायचं.
अहो राशीजी किती बक्षीस घेता तुम्ही? हो हे काय सगळे लपडी काय तुम्ही? सगळ्यांना कांदे बटाटे खाऊन खाऊन घालून तुम्ही लोकांना येडा ना बनवला ना.
ते कांदे बटाटे आले का?
हा सगळे गिफ्ट तुम्हाला भेटायला लागलं.
ती खाली नाही का ती आई बोलत होती.
ताली वाजवल्यालाच बक्षीस भेटेल जोरात.
मग असं कसं मग तू पण सगळे बोलते, तू पण येते त्यामध्ये.
चला धन्यवाद.
मग सगळे आहे तुझं ना, असं थोडी असतं, असं थोडी असतं.
अरे तू कधी आली?
थोडी काय पण बोलतेस तू, लॉजिक नाही त्याला.
उन्नती उन्नती चापरे. आई तू इकडे ते.
ए या आली आली वाणी.
हॅलो आता कोण देणार? हा अजय कुठे गेला?
शे.
अजय
तेव्हा ती म्हणतात जेव्हा आला ना ते एकदम ते एकदम लाजत होती ती.
धन्यवाद. कोमल कोमलजी धन्यवाद.
क्लासला नव्हतं येत. पण इथे येत असेल मग मी काय रोज बघायला उभी असते का इथे काय पण
आता कोण आहे? गंगा लखपते
म्हणजे
सगळे इथेच पोरे उभे दिसत आनंदीच्या.
आनंदी
धन्यवाद. तुम्ही जिंकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आजय
आमचं असंच असतं. बघू दे जरा, बघू दे प्रश्न, बघू दे.
बाबा बाबा बाबा.
त्याच्यात कुठे आहे?
पण दीदी मग ही एकच ट्रॉफी असेल, मग आम्ही कोणत्या कोणत्या कोणाच्या कोणाच्या घरी द्यायचा.
आठ दिवस तुम्ही आठ दिवस तुम्ही असं करा.
त्यांना बोला दहा, त्यांना बोला पाच प्राइज द्यायला.
तिकडे काय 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 इथं बघू दे, ही दाखव ही.
चम्मच थोडीशी.
हा, ही ही काय नाही, ही चांगली आहे.
हॅलो, आता हा आर्यन आर्यन पासवान, धन्यवाद.
ही तर ठेवू शकतो आपण घरी. छानच काम. दसरा आता सगळा विसरा
उद्या पण साडी घालणार होता मम्मी देवाच्या.
बोला आता कोण आहे पटापट पुढं.
करून ठेवलेत ना, त्याच्यात समज समजायचं.
चला टाली वाजवा सगळ्यांनी.
फोन चेंज करत बसला.
धन्यवाद.
झोपती डायरेक्ट.
हो
साडी सोडायला लागेल का एवढा कोण करत असेल.
मी अशी झोपते का?
हिला बी देऊन टाक ना लगेच आली तर. ए हिचं बी नाव घेऊन टाक. ये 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 तुम्ही या या तुम्ही बी. पंडवार इकडे जरा.
आता झालं ना, एकच बोलले ना
हा इकडे तो वरचा बक्षीस घेऊन ये ना इकडं.
मी. ना आवाज कट नाही करणार आहे, सगळं येणार आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे छान छान बोल जरा.
हाय आई, कशा आहात तुम्ही? बरे ना?
अरे
मला वाटलं आजारी झाली.
रेवासाठी मी खास गिफ्ट आणलेला आहे तुझ्या आवडीचा.
युनिकॉर्न आहे का? युनिकॉर्न आहे.
काय झालं? काय झालं एवढं का रडतो?
हे रेवांशला गिफ्ट नाही दिला, रडतो बघ रेवांश.
हे रेवांश,
काय दुखायला लागले दीदी?
ताली वाजवा, ताली वाजवा आंबे मातासाठी आमचे.
हे बघ त्रिशूल आहे माझ्या हातात, हा उलटा घुपवीन.
हॅलो
वाव रेवांश दाखव ट्रॉफी दाखव.
सूर्यवंशी अनुषा अनुष
वाव इकडे बघ, इकडे बघ रेवांश, रेवांश.
हॅलो यांना घे. रेशमी उभी राहा.
हा
भाभी आओ, आप भी आओ, आओ इनको गिफ्ट दे दो आपके हाथ से.
हे ती साक्षी गेली आहे का? साक्षीचा पण त्यांच्या तिच्याकडे दे. साक्षीचा पण घ्या का पूर्वी.
हॅलो ये रेवा तुला घे
ए
घे एक हातात अजून ठेवा. एक बोल अंबे मात की जय. धन्यवाद. असा दरवर्षी तुम्ही आमच्या नवरात्रीमध्ये येऊन आनंद करा.
वही बोली, मुझे लगा मुझे आंटी बोली तू. अरे क्या है, रुक जरा, तेरे पे हाईलाइट करने दे.
हॅलो, आता आपण एक ग्रुप ग्रुप डान्स करणारे लोक आहे ना, म्हणजे दहा दिवस तू बी खुश राहा.
क्या है, पूरा झोला तेरे पास ही है.
हा हा तू देईल बेटा, ये. मी काय बोलतो ऐक ना, तुमच्या एक ग्रुपला बोलवा, ग्रुप डान्स घे घे. भारती काय नाव आहे? भारती सरनेम काय? भारती गायकवाडचा ग्रुप आहे. इकडे तिकडे पळू नका, लागला तर एक गिप अजून वाढून देईल. आमचे रेशमिनी, धन्यवाद निलेशजी, दिला ना तुम्हाला. आता काय, चला एक काम करा, नऊ दिवस देवीची भक्ती करून बँजो वाजवला त्यांचा बी आम्ही स्वागत करतो. आमचे मोहित पाटील दादू त्यांना बी एक गुलदस्ता देऊन एक ट्रॉफी देऊन आणि त्याच्यामध्ये एक अमोल भावसारचा पोरगा, काय नाव, दक्षू, ये तू बी चल ये उभा राहा.
कान खराब, कान खराब केलं ते पण सांगा.
हे दक्षूला हे साई ये उभा, चल ये, तुमचा बी ट्रॉफी देऊन तुमचा मान सन्मान. दक्षू ये, त्या ट्रॉफीला हात लाव. हा चला इकडे बघा. अरे वरती कुठे ना, वरती नको ना, हे दिसेल ना जरा.
हम्म. हम्म.
चला बोल अंबे मात की जय.